तुम्ही डिटेलमध्ये मला ऐकून घ्या ऐकून घ्या एवढ्या सगळ्या प्रश्नावर नितेश राणेनं विचारला प्रश्न तुम्हाला महत्वाचा वाटला बरोबर ना आज राज्यात बाकी काही प्रश्न नाही आहेत मी एवढंच सांगेन त्या वेळेला ती जी घटना घडली होती तेव्हा मी म्हणजे मुंबईवरून आपल्या घरी चाललो होतो मी जुला तेवढ्यात एक फोन बांद्रा क्रॉस केल्यानंतर मला आला नार्वेकर मिलिंद नार्वेकर यांचं दादा साहेबांना बोलायचं आहे मी कोण साहेब नाही उद्धवजी त्यांच्याबरोबर मी आहे ते गाडी चालवतो जशी बोलायचं आहे मला द्या बोलायला सुरुवात सांगतो मी त्यांनी घेतला मी जय महाराष्ट्र साहेब बोला तुम्ही अजून जयमास्त बोलता मला मरापर्यंत बोलणार हे माझं उत्तर लगेच तुम्हाला आपण थांबत नाही त्या बाबतीत नाही साहेब मला तुमच्याशी हे बोलायचं आहे तुम्हाला मुलं आहेत मलाही मुलं आहेत सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता आदित्यचं नाव घेता माझी विनंती आहे आपण आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं म्हणून विनंती करायला फोन केला मेला उद्धवजी एक गोष्ट लक्षात ठेवा एक तर मी अमुक ठिकाणी अमुक याच्यात कोण आहे याचा उल्लेख केला नाहीये निरपराध एका मुलीची अत्याचार करून हत्या झाली हे मी म्हणतोय आणि त्याचा त्यांना अटक व्हायला पाहिजे हेही मी म्हणतोय त्यात तर चडजोड नाही फक्त तुम्ही जे नाव घेतलं तुमच्या मुलाचं त्याला संध्याकाळी जिथे जातो त्यापासून तुम्ही सांभाळा सांगा त्याला ते बरं नाही माझ्या घराच्या जवळ निरतो निरुप मोरिया कोण आहे ना तो दिनू मोरिया तो राहतो आणि त्याच्या घरात हे संध्याकाळी काय साडेतीन चार तास धुमाकूळ घालतो मला माहीत नाही माहिती आहे तुमच्यापर्यंत सांगणार नाही आणि म्हणून मी सांगितलं तुम्ही त्यांना सांभाळा साहेब मी मी पाहतो मी सांगतो पण तुम्ही जरा सहकार्य ठीक आहे ठेवलं अरे पण दुसरं काय दिशा सालियन ती मेली ना आता तिचं नाव किती वेळा घे अहो पण त्याच्यावर येणार आहे ना, ना? तुम्ही का घाई जाऊ का मी एवढी घाईये कामालय दुसरा नाही अरे दुसरा दुसरा फोनचा तुम्ही ऐकायचं नाही का हो सांगा ना सवंगड ना दुसरा फोन या कोविड होतं त्याच काळामध्ये तो फोन आला त्यावेळेला माझ्या हॉस्पिटलचं उद्घाटन होतं तर त्यावेळेला एक परवानगी राज्य सरकारकडे माझी होती <laughs> केंद्रात सगळी परवानगी देतं हॉस्पिटलला आणि मेडिकल कॉलेजला तर त्यावेळेला त्यांचा फोन आला म्हणजे तुम्ही फोन केला होता मी हो कॉलेजच्या परवानगीसाठी केला होता साहेब ते तर मिळेलच पण तुम्हाला मी सांगतो जरा तुम्ही प्रेस घेताना तो उल्लेख टाळाल तर बरं होईल मला परत एकदा सांगतो मी तुम्ही म्हणता त्याचं नाव घेतलं नाही आहे पण एक मंत्री होता असं मी म्हणतोय त्या घटनेच्या वेळेला एक मंत्री होता आणि ते व्हिडिओमध्ये याच्यामध्ये याच्यामध्ये आहे कॅमेरामध्ये नाही पण बघा हे दोन फोन त्यांनी केले आता याच्यात फोनवरून काय कोण कोणाला फोन करत नाही कुठल्याही घटनेसाठी करतात